किती नंबर आहे?
ही कुस्ती नऊ नंबरची कुस्ती.
चला चला चालू करा नऊ नंबर, चला चला चालू करा.
आता कुस्ती बघा, मी रोज महाराष्ट्रात फिरतोय, रोज त्या रोहित आजबेला बघतोय, साहिल शेखला बघतोय. चप्पल तेवढी काढून यावं साहेब, पवित्र जागा आहे. चांगदेव गायकवाड कडून ही कुस्ती निकाली झाली तर पाचशे रुपयाचं बक्षीस.
चेअरमन साहेबांकडून पाचशे रुपये तुम्हाला.
आणि
चेअरमन साहेब, चेअरमन साहेब आपले भाऊसाहेब चेअरमन साहेब क्षेत्रे पाचशे रुपये दिले तुम्हाला बक्षीस.
शबाज गोरकुट क्षेत्रे साहेब यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी, माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस दिले. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. अख्ख्या महाराष्ट्रात फिरतोय.
पुकार पुकार सांगा, पुकार पुकार किती आहे? नऊ नंबरचा पुकार आहे, नऊ नंबरचा.
अशी अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आतापर्यंत मला कुठं भेटली नाहीत. अशी ऊर्जा देणारी माणसं. आणि क्षेत्रे साहेबांनी मला पाचशे रुपयांचं बक्षीस देऊन त्यांनी मला ऊर्जा दिलेली. क्षेत्रे साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. एक चालू कुस्तीसाठी चांगदेव गायकवाड यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस आहे.
जालिंदर वामन, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष, शरद पवार गट.
जलिंदर मामा वाघ वामन यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलावी तो शंभर. मी सर्वसामान्य घरातला माणूस आहे हो, रोज तीनशे चारशे किलोमीटर फिरतोय, ही कुस्तीची सेवा करतोय.
तुम्ही तुम्ही नका बोलू काही, ऐका तुम्ही बा, बाहेर थांबा, मांडी तुटन तुमची मांडी, बाहेर व्हा तुम्ही.
म्हणून
हो पैलवान, मागा तुम्ही, मांडी तुटन तुमची.
राष्ट्रवादी
मध्ये घ्या, मध्ये घ्या पैलवान, मध्ये घ्या. युवराज भाऊ मध्ये घ्या ना त्यांना.
राष्ट्र राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका उपाध्यक्ष शरदचंद्र पवार गटाचे जालिंदर वामन यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार रुपयांचं बक्षीस आले. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. एकतर दया आणि श्रीमंती एका जागेवर कधी येऊ शकत नाही. एखाद्याकड किस्सा भरलेला असतो, पण एखाद्याला दान करण्याची दानात ही त्याची मनाची श्रीमंती असावी लागते. माणसाचं मन श्रीमंत असावं लागतं. ओ ओ वो आणि चालू कुस्तीसाठी चांगदेव गायकवाड यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस आहे. गायकवाड वस्ताद कुठं बसलेले दिसू द्या मला, हात वरती करा. चांगदेव गायकवाड कुठं बसले ते? शिवा धन आणि दानत याचा सुंदर मिलाप करंजीमध्ये आज बघायला मिळाला. सरपंच साहेब, तुम्ही असं या वर्षी मैदान घेतलं, पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा भलं मोठं मैदान झालं पाहिजे.
मधी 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 घ्या, मधी घ्या, मधी पहिलवान.
शुभास बली करा की टाळ्या, करा की टाळ्या. रोहित आजबेचा कब्जा घेणं एवढं सोपं नाही हो.
अ तुम्ही थांबा ना, तुम्ही मागे मागे सरका ना, तुम्ही तुम्ही लय वर आले, मागे सरका ना, तुम्ही मागे मागे म्हणा.
मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर, माझ्या आवाजाचं कौतुक करून मेरी आवाज ही मेरी पहचान है म्हणून माझ्यासाठी जगदंबा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष पैलवान अक्षय भैया बोरुडे यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे.
हात नाकलो, हात नाकलो, हात नाकलो.
बोरुडे साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
मधी मधी घे, मधी घे भैया, मधी घे.
रोहित साहिल मध्ये कुस्ती करा बाळा हो, अख्ख्या महाराष्ट्रात दोघांचं नाव आहे तुमचं. काल परवा बीड जिल्ह्यामध्ये दादेगावला कुस्तीचं मैदान झालं, ते मैदान गाजवलं रोहित आजबेनं. आज टक्कर आहे साहिल सय्यद बरोबर. सौरभ शिंदे आखाड्यावरती आलेला आहे. सौरभ मराठे आत या, आपली कुस्ती लगेच लागते. इरफान सय्यद का? इर इरफान सय्यद आखाड्यावरती आलेला आहे. इमरान शेख आप भी अंदर आइए, अब आपकी कुस्ती लग जाएगी. आणि आखाड्यावरती आला सौरभ मराठे. शाबास.
ते पकाच्या धरून ये. तुम्ही थांबा, नवीन नियमानुसार बरोबर आहे, आंतरराष्ट्रीय नियम असायचे, तुम्ही थांबा.
राजेंद्र बाबासाहेब आकोरकर यांच्याकडून प्रतापच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. प्रताप तुझं बक्षीस घेऊन जा. टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. वा काय कुस्ती हो सरपंच साहेब, युवराज भाऊ, सगळ्या पैसे वसूल अशा कुस्त्या जोडलेल्या आहे. काय कुस्त्या आहेत घोरपडे साहेब, पैसे वसूल झाले का? सरपंच साहेब पैसे वसूल. सरपंच साहेब सांगतात पैसे वसूल. टाळ्या करा एकदा टाळ्या. कुस्ती जोडणाऱ्याचं काम ज्या माणसाने पंधरा दिवसापासून मैदान जोडण्याचं काम केलेलं आहे.
आणि शबास खालून निघून जाण्याचा प्रयत्न होता रोहित आजबेचा, पण समोर साहिल सय्यद आहे. आज काटेकी टक्कर, ठका ठका भेट झाली करंजीमध्ये. आज सिरा सव्वा सेर भेटलेला आहे सुनील सेठ. अशी कुस्ती, असं मैदान प्रत्येकाला वाटलं पाहिजे. कुस्तीचं मैदान कुठं बघायला जावं तर करंजीला जावं. कुस्तीचं मैदान कुठलं बघावं तर करंजीचं कुस्ती मैदान बघावं. या महाराष्ट्रामध्ये तुमच्या मैदानाची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून उद्या महाराष्ट्रभर असणार आहे.
ते ते ओळखीचे आहेत त्यांचे.
कुस्ती शौकीनांची गर्दी झालेली आहे, जनतेचा महासागर झालेला आहे. ओ ओ ओ आणि
मोबाईल शौर्यदाचा मोबाईल ओमदा मोबाईल
सहा नंबरची कुस्ती लागते.
शौर्यदाचा मोबाईल.
आशफाक सईद पाथर्डी, हात वरती करा आशफाक. आणि पैलवान अमित पाटील कोल्हापूर अशी कुस्ती लागते. कुस्ती लागली. पलीकड सौरभ शिंदे आलेला आहे, सौरभ मराठे आलेला आहे. जातीवंत कुस्ती म्हणतोय मी. भले करायला गेला तुका. सहा नंबरची कुस्ती आहे. प्रताप अकोलकर इकडे या. बस वो, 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 वो. वो, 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 वो. अकोलकर मोटर्स.
एक मिनिट, एक मिनिट. हो मॅडम, तुम्हाला मोजून दोन मिनिटं बरं का. आता आखाडा काय रातभर चालायचा आखाडा.
एक मिनिट
हा.
थांबा जरा. मुकीकर साहेब तुम्ही आतमध्ये यावं.
अकोळकर मोटर्स भिंगार यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं बक्षीस प्रताप अकोलकर साठी आलेला आहे. गायकवाड साहेब, किती तुमची?
कोपऱ्यातले मागवा ना, इतके कुठे पुढे आले तुम्ही? कोपऱ्यातले मागवा जर तुम्ही तुम्ही काय करता?
एक मिनिट. हो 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 गायकवाड साहेब, किती बक्षीस तुमचा?
तुम्ही मागच्या दिसते तिकडं.
दीड हजार झाले का आता? निकाली झाली तर दीड हजार रुपयांचं बक्षीस गायकवाड, चांगदेव गायकवाड यांच्याकडून. एक दानशूर व्यक्तिमत्व, दान आणि दानप याचा सुंदर अनुभव म्हणून असं चिमुकल्यांसाठी दीड हजार रुपयांचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. रोहित रोहित साहिल शबास, दोघांच्याही अंगाचा घामाघूम झालेला आहे, दोघही चिखली मारुती झालेली. बाबा हो, अर्धा अर्धा तास लढायचं सोपं नाही. पाच वाजल्या तर आपल्याला मोकळं चालता येत नाही. अर्धा तास लढायचं एवढं सोपं नाही साहेब. या महाराष्ट्रामध्ये कुस्ती होऊ दे, ती फार चांगली कुस्ती आहे हो.
हो थांबा एक मिनिट, मोठ्याला कुस्ती आहे, तुम्ही थांबा ना. अहो सोडू ना आपण त्या काय
आधी पंचाचा निर्णय घ्या, पंच आतमध्ये बाहेरून कोणी बोलू नका हो.
अहो मोठ्याला पैशाची कुस्ती आहे, वेडे करू नका तुम्ही.
पैसे द्यायचे, गावाचा पैसा, कष्टाचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे.
ए तुम्हाला एक एक मिनिटाची वेळ आहे बरं का आता तुम्हाला एका मिनिटाची वेळ तुम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट सरपंच साहेब, तुमच्या घामाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, मोलमजुऱ्यांचा पैसा आहे, फुकाट गेला नाही पाहिजे, वायाला नाही गेला पाहिजे, कुस्ती झालीच पाहिजे. हे दोन्ही लढू या पैलवान आहे, यांना दोघांनाही परिस्थिती जाण आहे. कुस्ती करा रोहित,
ए
गुरानगरला
दोघांचे नाव तुमच्या महाराष्ट्रामध्ये.
ए चल चल चला चला तिकडे चल. ए चल रे चल बसा तिकडे चला.
गुरानगरला सौरभ दादांची न्यायची झाली.
या पुढची पुढचा पुकार करा, पुकार घ्या, पुकार.